नमस्कार मंडळी, आपलं डेली ब्लॉगमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर मी सुमित आणि माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मंडळी, हे बघताय व्ह्यू आपल्या साखरपा कोंडगाव धरण. हे बघा, आता संध्याकाळचा टाईम आहे, 6:30 वाजलेत. बघा काय व्ह्यू आहे, एक नंबर. आणि मी आलो होतो इकडे, आपले मित्र जे आहेत बंटी, निकेतन वगैरे, मंदार मासे पकडायला आलेत. आधी मला बोलले होते धरणावरती, पण ते धरणावरती नाही, आता तिकडे शाळेच्या इकडे गेलेत. तर हा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. आता मी तुम्हाला घेऊन जातो शाळेमध्ये, तिकडे चाललेत, तिकडे गेलेत ते मासे पकडायला. मी आलो या साईडला, थोडा लेट झाला मला. ओके, तर चला तर मग पाहूया. तर मंडळी, काळोख झाला आहे, हे बघा 7:30 वाजत आलेत आणि मी आता आलो आहे आपल्या शाळेच्या इथे, जिथे आपण परवा मासे पकडले होते तिकडे. दादा, मंदार वगैरे, पत्या सगळे आहेत तिकडे. तुम्हाला दाखवतो आता किती मासे पकडलेत त्यांनी. मेला काय, मेला घाबरलो मी तिकडे जाऊन. हा हे बघा इथे मंदार, बंटी, पत्या आणि दादा.
केवढा खडस
कोणी पकडला?
खडस केवढा तो बघ, बाहेर काढून वाटलं बघ.
आडच आहे, खडच बघा केवढा बघा फुल.
खोलू खोलू काय?
हे बघा, इथं मोठा आहे. हा बघा केवढा मोठा खडस आहे आणि खवल्याचा पोर आहे आणि बाकी पिचके आहेत.
हा एक पोर भेटलं खवल्याचं,
मस्त रे.
तिथे टाकला काढला तू असा अरे काढला.
हा
आता आता पाच गेल्या पिचक्या.
अरे परवा मी अगो
तू काम केलं चल बस, जिंकलाच भाऊ तू आज.
काढे वंडी
काय करतोय? काढ, काय नाही.
काढ काढ काढ, दाखव इकडे असं वर वर दाखव तो दाखव.
पांड्या आला. काढ काढ, मला नाही काढ. निघालाय तो, निघालाय.
अहो त्याने आता खवल्या काढला नाही. 7:30 वाजलेत, आता भरपूर मासे भेटणार. हो ना, आता भरपूर मासे भेटणार. आता आता उपाशी असतात ना मासे, तेव्हा भरपूर मासे भेटतात.
मासांचा टाइम आहे. दाखवलं घरून दाखवलं मासा.
हे बघा अजून एक पिचकी भेटली.
अरे नाही,
हे बघा मासे, खडच बघा केवढा मोठा आहे.
अरे मग
हा बघा, कोणी पकडला? मंदार.
मंदार वागदरे.
आणि हे बघा पिचक्या. आता काळोख झालाय. हा मंदार यार नंतर मासे पकडायला गेलाय.
अरे बघा बघा, अजून एक खवल्या काढलाय, मोठा आहे.
मंदार ओढतो ना कळत तरी पिचकी काढत नाही. खावला आज मंदार खावल्याचा बादशाह आलास तू.
दाखव. हा बघा खवले की खडसाचा पूर.
खडसाचा पोर आहे.
खडस खडस छोटा खडस.
खडस आहे, खडस, खडसाचा पोर आहे दादा, खडसाचा पोर आहे. खवलं नाही.
पकड बघ, भेटतील अजून.
गांड फोडून दादा.
पूर्ण काळू झालाय, काय दिसतच नाही, काय दिसत नाही, पूर्ण काळू झालाय.
तर आम्ही घाबरत होतो ते कसं आहे, चिखल तिकडे मरणी आहे खाली.
होय हे बघा आता काळोख झालाय. हे पकड, छत्रीने आणलेले.
आणलेत तीन छत्रे, तीन छत्रे आहेत.
हा बघूया मंदारला काय येतोय काय. आज माशाला चांगलं आहे पाणी,
अदूळ आहे पिचकारीनं नाही, खावल्यानं चांगलं पाणी होतं. लवकर यायला होतं रे. आम्ही लेट आलेलो. बस काम किती होते?
खदूळ आहे पाणी, चल निव्वळ वाटतंय.
6 वाजता आले ना. इकडे इकडे खदूळ आहे, तिकडे तिकडे मंदार मोठा आला.
आणि मोठा पाऊस आलाय, धडधड धडधड धडधड. आणि आबा कोण ओरडतोय?
इकडे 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 हाय पाटी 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 छत्री आहे पांड्या.
कुठे आहे तो? गेला की काय? बंद का आला?
काय काय मला फाटी,
बघा पाऊस आलाय.
मला पण असं मला ते आई पण असेल आई पण. हा
ये गुंडल दादा
हा निघालो निघालो आई.
हम.
म्हणजे मच्छर आहेत
आणि इकडे पत्त्याला मच्छर जातात. कुठं
पडला नाही
आहे?
मला
लग्न करायचं पत्त्याचं आमच्या. पोरगा बघा,
लग्न पोरगा बघा, पोरगी बघा. छत्री
पकड.
आणि गेला मग गेला पिजले.
आतमध्ये करून ठेव, नंतर काय ठेव.
दादा घरात घे ती, घरात घे तशी दादा.
कोण बंटी?
ए भांड्या पाड्या सांगते बघ,
मच्छरी पळवून का काय
हा
तुझा खडस आहे, खडस लावून टाक म्हणतो आणि त्याला ओढ आणि गेला मग निघून.
दादा घरी जाऊन खोले.
अरे आम्ही वेळासला असा पकडला,
वाटणार नाही एवढं काय, पण मला वाईट नाही वाटेल पुढच्या पुढचे दिवस.
वेळासला आम्ही असे. आणि बघा आजचे मासे, आमचा रिपोर्ट.
हात भरत परत भरा लागेल, हात भरा लागेल.
हो खडस, हो चांगले भेटले.
हाड भेटत बरोबर.
खडसांचं हे झालं रे, भर गेला चांगलं.
हा होय.
आलोच झालं भांड्या.
चल बंटी, हे माझ्या मोबाईल दे.
तर चल तू चल, माझ्या लक्षात आहे.
अरे मग हो किशात आहे, बरोबर आहे.
तर चला मंडळी, आम्ही चाललोय घरी, काळोख झालाय. इकडे भूताचा वावर जास्त आहे या एरियात.
तूच बोलत ना बंटी जायला घरी टाक घरी.
हा बघा, हा रुपया परवापासून आम्हाला दिसतोय.
हे माझा फोन कुठं आहे?
अजून कोण रुपयाचा मालक नाही हा.
माझा फोन कुठं आहे?
तुझा नाही मला,
अरे पण हे पिशवी आणि पहिल्यांदा घरीची.
माझा बोले
माडे मांडे मंदा तुला दिला होता फोन मी कुठलं म्हणे तू
चला आम्ही चाललोय घरी.
बाबा दादा पायाखाली बरोबर.
मांड्या डोळे डोळा बिळा भरपूर टाकून
उमेदवार होता बैल धुवत.
आता
मगाशी.
तू पांड्या छत्री घेऊ की?
हा.